होडखाड दत्तवाडून गाडी आली, नाला विरार नालासोपाराला जाणार होती गाडी. होडखाड दत्तवाडीतून खूप चांगली आली, व्यवस्थित आली आणि आता इथं हायवेला येऊन अचानक इंजिन जळलं. मग आम्ही मग जळलं, धूर आल्यानंतर मग आम्ही फटाफट बाहेर उतरलो. सगळे पॅसेंजर आम्ही सगळे लेडीज जेंट्स आजी आहेत या, आम्ही फटाफट मग बाहेर खाली उतरलो.
काट होडखाड दत्तवाडीवरून आमची खेड आपल्या नालासोपाराला गाडी जा एस टी जाणार होती. ती अचानक तिचा इंजिन गरम झाला, त्यांनी असा धुब धूर यायला लागला, त्याच्यामुळं सगळे पब्लिक खाली उतरून सुरक्षित उतारले.
आमची बस होडखाड दत्तवाडी टू नालासोपारेपर्यंत जाणार होती, तर आम्ही महाडपर्यंत आलो होतो. महाडपर्यंत आले तर गाडीतून इंजिनमधून धूर यायला लागला. तेव्हा आम्हाला सगळं ड्रायव्हरांनी साईडला काढली, सगळ्या सगळ्यांना एका साईडला काढली,
एका साईडला काढली मग माणसं आम्ही फटाफट खाली उतरलो.
आणि उतरलो.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.